उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. विशेष करून आज आपले राष्ट्रीय नेते माननीय प्रफुल्लभाई पटेल हे आपल्याला मार्गदर्शन करण्याच्यासाठी उपस्थित झाले. मी त्यांचा मनापासून आभारी आहे. त्याचबरोबर आमदार अतुल बेनके, देवेंद्र शेठ शहा, विष्णू काका हिंगे, अरुण गिरे, पूर्वा वळसे पाटील, जयसिंगराव एरंडे, मानसिंग पाचुंदकर, सुभाषराव मोरमारे, सुषमाताई शिंदे, सविताताई बगाटे, अपूर्व आढळराव, विवेक वळसे पाटील, बाळासाहेब बेंडे, मंगलदास बांदल, सुनील वानखेले, संजय थोरात, प्रकाश घोलप, शुभांगीताई पडवळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पक्ष आणि आपल्या बाकी सर्व सहभागी पक्षांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आपल्याला माहिती आहे की ही निवडणूक सुरू झाली आणि मला एक छोटासा अपघात झाला घरामध्ये आणि त्याच्यामुळं जवळपास एक महिन्यापेक्षा जास्त मला हॉस्पिटलमध्ये राहावं लागलं. मी बरा झालो असं समजून मंचरला आलो, लोकांना भेटलो, निवडणुकीचा आढावा घेत होतो. म्हणजे हॉस्पिटलमध्ये महिनाभर होतो तरी सगळ्या आमदारांना बोलून घ्यायचं, लोकांशी बोलायचं आणि त्या आमदारांच्या बरोबर बोलल्याच्या नंतर कुठं काय कमी आहे, कुठं काय करायला पाहिजे याची चर्चा करायचो. आणि मग त्याच्यानंतर अजितदादा आणि आम्ही इथंच हॉस्पिटलमध्ये चर्चा करून पुढचे निर्णय घेण्याच्या संदर्भामध्ये नेहमी आम्ही प्रयत्न करायचो. त्यामुळं माझ्या कानावर थोडं थोडं असं आलं की दिलीप वळसे पाटलांना निवडणुकीत प्रचारच करायचा नाही आणि म्हणून त्यांनी काहीतरी हे मध्येच काढलेला आहे. आपण शिवाजीराव आढळराव पाटलांना विचारू शकता की त्यांची उमेदवारी ही लोकसभेची निवडणूक लागल्यानंतर नाही, तर त्याच्या आधी 6 महिने ते आणि मी एकत्र बोलत होतो आणि त्यांना विनंती करत होतो, तुम्ही राहा, कारण मला माहिती होतं की माजी खासदार अमोल कोल्हे हे आधीच राजीनामा द्यायच्या तयारीमध्ये होते आणि परत निवडणुकीला उभे राहतील की नाही याबाबतची शंका होती आणि म्हणून पूर्वतयारी म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टी करत होतो. कदाचित काही कार्यकर्त्यांना आवडलं असेल, काही कार्यकर्त्यांना आवडलं नसेल, कारण गेल्या 30 वर्षापासून शिवाजीराव आणि आम्ही मित्र आहोत. 15 वर्षापूर्वी सतत माझ्यासोबत असायचे. 2004च्या निवडणुकीत त्यांना निवडणुकीला उभं राहण्याच्या संदर्भामध्ये त्यांची भूमिका होती आणि मी सुद्धा आदरणीय पवार साहेबांशी बोललो होतो, परंतु तोपर्यंत अशोक अण्णांची एकच टर्म झाली होती आणि साहेब म्हणाले की आता एकच टर्म झालेल्या खासदाराला लगेच तिकीट कसं नाकारायचं आणि म्हणून आपण पुढं मागं याचा विचार करू. परंतु ते 2004 मध्ये उभे राहिले, तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिला, ते निवडून आले आणि त्याच्यामधून त्यांनी एकदा नाही, दोनदा नाही तर तीनदा विजय मिळवला आणि चांगली भरीव अशी कामगिरी लोकसभेच्या भवनामध्ये आणि सरकारमध्ये चांगली कामगिरी त्यांनी करून दाखवली. आता मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही जो काही उमेदवार दिला होता, म्हणजे आम्ही म्हणजे पवार साहेबांनी, आम्ही सगळे लोक असं मानायचं की साहेबांनी जो उमेदवार दिला त्याच्यावर काही चर्चा करायची नाही, काही प्रश्न विचारायचे नाहीत. त्यांनी जो उमेदवार दिला त्याचं काम करायचं आणि त्याला निवडून आणायचं काम करायचं. आपण नानासाहेब नवलेंना निवडून दिलं, आपण निवृत्ती शेठ शेरकरांना निवडून दिलं, आपण अशोकराव मोहोळांना निवडून दिलं.
आणि या सगळ्या लोकांना निवडून दिल्याच्या नंतर आपल्याला निश्चित प्रकारचा एक विश्वास होता आणि म्हणून आपण काम करत होतो. पण आम्ही जरी थोडेसे बाजूला झालो तरी आधीचे मित्र असल्यामुळं राजकीय कदाचित टीका आम्ही एकमेकावर केली असेल, पण व्यक्तिगत पातळीवर कधीही जाऊन कोणाशी त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची टीका किंवा अपशब्द बोलण्याच्या संदर्भामध्ये आम्ही भूमिका घेतली नाही आणि तीच भूमिका त्यांनी पाळली. मग प्रत्यक्ष जीवनामध्ये पाळली, सार्वजनिक क्षेत्रामध्ये पाळली, सार्वजनिक संस्थांमध्ये त्यांनी त्यांची भूमिका पार पाडली आणि शेवटी त्याचा परिणाम म्हणून आज त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ही उमेदवारी मिळाली. मागे जे उमेदवार आपण दिले होते ते निवडूनही आले, परंतु निवडून आल्यापासून त्यांना विनंती केली की लोकांनी आपल्याला मतं दिली आहेत, आपल्याला कमीत कमी गावागावामध्ये जाऊन लोकांचे आभार मानले पाहिजेत, पण त्याच्यासाठी त्यांना काही वेळ मिळाला नाही. बाकीच्या गोष्टी अन्य लोकांनी सांगितलेल्या आहेत. आज सगळंच राजकारण देशाचं राज्याचं बदलत आहे. महाराष्ट्रात सुद्धा काही राजकीय बदल झाले आणि बदल होऊन आपण एक आपल्याला वेगळी भूमिका घ्यावी लागली. आधी खूप म्हणजे प्रफुल्लभाईंना माहिती आहे की 2 वर्षापासून जवळजवळ ही गोष्ट चाललेली होती, परंतु ती आता झालेली आहे. आणि ज्या राजकीय घटना महाराष्ट्रामध्ये घडल्या त्याच्यामध्ये आम्ही सर्वजण सहभागी होतो आणि शेवटी त्याचा अंतिम निर्णय झाला आणि 52 आमदारांच्या पैकी 42 आमदारांनी एक मताने हा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे सेना भाजपच्या सरकारमध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून सामील झालो. यावेळेला देशाच्या पातळीवर पुन्हा एकदा माननीय नरेंद्रभाई मोदी यांना पाठिंबा देण्याच्यासाठी आम्ही सगळेजण ही भूमिका घेऊन उभं राहिलो आणि त्याच्यामध्ये ही आजची कामगिरी आपण या ठिकाणी होती. आपल्याला आता शिवाजीराव उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल मी सांगितलं, काही काय सांगायची काही गरज आहे अशातला भाग नाही, कारण आपण सगळेजण त्यांना इतके वर्ष ओळखता आणि एक चांगला कसदार, चांगला चिकाटीने काम करणारा व्यक्ती खासदार म्हणून आपल्याला लाभले आणि त्याच्यामधून त्यांनी देखील चांगली कामगिरी करून दाखवली, हे आपल्याला आम्ही या निमित्तानं सांगतो. दुसरी जी गोष्ट मला सांगायची की आपण पवार साहेबांच्या बरोबर किंवा अन्य कोणाबरोबर आपली व्यक्तिगत लढाई नाही आहे. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीबद्दल आपल्याला देशाची स्थिरता, देशाचं राजकारण या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे आणि त्याप्रमाणेच आपण निर्णय घेतो आहोत. आता एक प्रत्येक पक्षाचं धोरण असतं. भारतीय जनता पक्षाचं धोरण वेगळं असेल, शिंदे गटाचं धोरण वेगळं असेल, राष्ट्रवादीचं धोरण वेगळं असेल आणि त्यांनी आपापल्या धोरणाप्रमाणे, अजेंड्याप्रमाणे आजपर्यंत काम केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून पुढं जात आहेत. परंतु एक प्रचार असा केला जातो की अबकी बार 400 पार असं ज्यावेळेला म्हटलं जातं त्यावेळेला मुस्लिम समाजाच्या मनामध्ये एक अशी भावना तयार केली जाते की आता हे 400 जागा मागतायत, याचा अर्थ यांना देशाची घटना बदलायची. आता देशाची घटना बदलायचं काम हा सूर्य आणि चंद्र असेपर्यंत कोणालाही करता येणार नाही. इतकी भक्कम घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली आहे आणि म्हणून ती घटना बदलायचं काम कुणी त्या ठिकाणी करू शकत नाही.
मुस्लिम समाजामध्ये कलम 370 प्रमाणे मग जम्मू काश्मीरमध्ये काही बदल झाले असतील, आपल्याकडे सुद्धा समाजामध्ये फूट पाडायचं काम चाललं असेल, तर माझी सुद्धा त्यांना सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही निश्चित आमच्याबरोबर बसा. तुमच्या मनातले जे प्रश्न असतील, तुमच्या मनातल्या ज्या शंका असतील त्या आम्ही दूर करायचा प्रयत्न करू. आणि आज जे सगळे कार्यकर्ते आहेत मीटिंगमध्ये, त्यांनी देखील या वर्गाशी, या आपल्या बांधवांशी चर्चा करून हा विषय तितकाच महत्त्वाचा मानला पाहिजे. आज आणखीन एक प्रश्न समोर येतोय, तो म्हणजे आदिवासी आरक्षणाच्या संदर्भात. असं आहे की आता धनगर समाजाचे लोक म्हणतात आम्हाला आदिवासीमध्ये आरक्षण द्या, पण शेड्यूल कास्ट किंवा शेड्यूल ट्राईब यांना दिलेलं आरक्षण हे घटनेने दिलं आहे, त्याची टक्केवारी घटनेने ठरवून दिलेली आहे, त्यामुळं इतर कोणीही त्याच्यामध्ये बदल करू शकत नाही. आणि म्हणून या समाजाच्या मनामधून ही एक भीती काढली पाहिजे किंवा जे कोण अपप्रचार करतायत त्यांना सांगितलं पाहिजे हे काही शक्य होणार नाही. मराठा आणि ओबीसी या दोन वर्गामध्ये सुद्धा एक संघर्ष चालू आहे. मराठा समाजातल्या लोकांना आरक्षण मिळालं पाहिजे असं वाटतं, काही लोकांना असं वाटतं ते काही ओबीसी मधून मिळालं पाहिजे, पण ते अधिक विचार करून आपल्याला त्याच्या संदर्भामध्ये निर्णय घ्यावा लागेल. आपल्याकडं बेरोजगारी आहेच आणि बेरोजगारी नुसती आपल्याकडेच आहे असं नाही, तर आपण वर्तमानपत्रात सुद्धा वाचलं असेल की अनेक देशामधल्या अनेक कंपन्यांमध्ये नोकरीला असलेले 5-5, 10-10 हजार लोक ते नोकरीतून काढून टाकतायत. अशा प्रकारची परिस्थिती जगामध्ये आणि आपल्याकडे सुद्धा या ठिकाणी आहे. बेरोजगारीच्या संदर्भात नवीन रोजगार कसे निर्माण करणं आपल्या सहज लक्षात येत नाही, पण आज जुन्या नेते मंडळींनी काढलेली शरद बँक, त्याच्यामध्ये किती मुलं काम करतात, पराग डेअरीमध्ये किती लोक काम करतात, मोरडे चॉकलेटमध्ये किती लोक काम करतात, भीमाशंकर कारखान्यामध्ये किती लोक काम करतात, पराग साखर कारखान्यामध्ये किती लोक काम करतात आणि आपल्या जेवढ्या शिक्षण संस्था आहे तेवढ्या सगळ्या शिक्षण संस्थांमध्ये किती लोक काम करतात त्याचा आपण हिशोब जर केला तर 2000 पेक्षा जास्त किंवा आणखीन त्याच्यापेक्षा जास्त, मध्ये मी कधी मोजलेलं नाही, परंतु त्याच्यापेक्षा जास्त लोक आपल्याला ज्यांना आपण थेट रोजगार देऊ शकलो आणि ज्यांचं कुटुंब आपण भलं करू शकलो. एक माणूस कारखान्यामध्ये नोकरीला लागला किंवा एक साखर कारखाना निघाला तर नुसता कुटुंब प्रमुख नाही होत, तर त्याच्याबरोबर असलेलं सगळं कुटुंब सुखी त्या ठिकाणी होतं. आणि त्या दृष्टिकोनातून हे करताना आपण सगळ्या आपल्या हिमतीवर अतिशय प्रामाणिकपणाने, अतिशय पारदर्शकपणानं हे काम आपण करतो आणि म्हणून आपण एवढ्या लोकांना रोजगार देऊ शकतो. काही लोक आहेत, नाही असं नाही, की जे जाणीवपूर्वक शेतकऱ्यांना पुढं करून कारखान्याची बदनामी करायचा प्रयत्न करतात. पण शेतकऱ्यांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे की शेवटी ही आपली संस्था, ही काही आमच्या कुटुंबाच्या मालकीची संस्था नाही आहे, ही समाजाची संस्था आहे, सगळ्याच समाजाच्या संस्था आहेत. त्याचं फक्त आम्ही नेतृत्व करतो. उद्या तुम्ही सांगितलं तर आम्ही सगळ्या संस्थांमधून बाजूला व्हायला तयार आहे आणि तुम्हाला ज्याच्या कोणाच्या हातामध्ये कारभार द्यायचा असेल त्याच्या हातात कारभार द्या आणि मग त्यांना हे सगळं चालवायला सांगा. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये जो सामील झाला तो विकासासाठी, आणि त्याच्यामध्ये मुख्य दोन मुद्दे आहेत जे मी आधी पण सांगितलेले आहेत की आपल्या कुकडी प्रकल्पाच्या अंतर्गत जे तीन नद्यांवर, जुन्नर आणि आंबेगावमध्ये, शिरूर, पारनेर 65 बंधारे आहेत. या 65 बंधाऱ्यांच्या भरण्यासाठी कुठलंही वेळेला या कालवा सल्लागारच्या मीटिंगमध्ये बोलावं लागतं, मांडावं लागतं आणि बंधाऱ्यामध्ये 1, 2 65 बंधारे आपण जे आहेत ते 65 बंधारे भरण्यासाठी आम्हाला दरवेळेला त्या ठिकाणी संघर्ष करावा लागतो. पण आम्ही सगळेजण एकत्र असल्यामुळं ते आपल्याला सगळं शक्य होतं. मी सांगत नाही लगेच त्याचा परिणाम होईल, पण 10-20 वर्षांनी, 25 वर्षांनी ज्या वेळेला याचा परिणाम होईल तेव्हा पुन्हा एकदा आपल्या भागातलं जे पूर्वी दुष्काळी वातावरण होतं ते दुष्काळी वातावरण पुन्हा निर्माण व्हायला आपल्याला काही वेळ लागणार नाही, याची काळजी आपण घेतली पाहिजे. दुसरं, डिंबे धरणातून माणिकडोहमध्ये बोगदा पाडून जे पाणी न्यायचं आहे ते कदाचित मी असं सांगितलं तर तुम्हाला समजणार नाही, परंतु तुम्हाला एकदा मी सांगतो की हा जर प्रकल्प त्यांनी पूर्ण केलाच तर 3 महिन्यात सुद्धा डिंबे धरण रिकामं होऊ शकतं. याच्या संदर्भामध्ये मी श्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा, आमची तिघांची बैठक झाली. इरिगेशनचे अधिकारी होते आणि आमचं काही म्हणणं हे नाही की दुसऱ्यांना पाणी देऊच नका म्हणून. मी नगर जिल्ह्याचा पालकमंत्री होतो 10 वर्ष, कधीही पाण्यावरून भांडण झालं नाही. नगरलाही पाणी दिलं आणि पुणे जिल्ह्यालाही पाणी दिलं, पाण्यावरून कधी भांडण होऊन दिलं नाही. पण मी गेल्या 10-15 वर्षापासून प्रत्येक सभेमध्ये सगळ्या शेतकऱ्यांना इशारा देत आलेला आहे, आता यापुढची युद्ध जी आहे ती युद्ध फक्त पाण्याच्या प्रश्नावर होतील आणि आज ती परिस्थिती समोर दिसायला लागलेली आहे. आज चासकमानचा म्हणजे डिंब्याच्या प्रकल्पाला कालच्या बजेटमध्ये अजितदादांनी जवळजवळ 100 कोटी आणि आणखीन काहीतरी 30 कोटी का 50 कोटी मला नक्की आठवत नाही, पण एवढे पैसे दिलेत. आपण डावा कालवा एकदा चांगला दुरुस्त केला की वेगाने पाणी माणिक डोहा त्या बंधाऱ्यामध्ये जाईल, माणिक डोहामध्ये, आणि मग कदाचित हा बोगदासुद्धा करावा लागण्याची गरज पडणार नाही, हे मी देवेंद्र फडणवीसांना पटवून दिलेलं आहे. त्यामुळं हा आपल्या तालुक्याच्या एक महत्त्वाचा विषय आहे. चासकमानचंही तसंच आहे. चासकमानला आता सुधारित प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. तिथं सगळ्या कालव्याला अस्तरीकरण करण्यात येणार आहे आणि त्याच्यामुळं पाण्याचा जो अपव्यय होतो तो अपव्यय आपल्याला त्या ठिकाणी थांबवता येणार आहे, हे मी आपल्याला मुद्दाम सांगू इच्छितो. बाकीच्या ज्या लिफ्ट इरिगेशनच्या संदर्भात आपण सतत बोलत असतो, मग सातगाव पठारच्या संदर्भात बोलतो आपण, त्याचबरोबर म्हाळसाकांबद्दल बोलतो आपण, त्याचबरोबर कळमजाईबद्दल बोलतो, फुलवडे बोरघर उपसा सिंचनबद्दल बोलतो. या सगळ्या गोष्टी आपल्याला पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. आरोग्य, शिक्षण, पाणी, उभ्या राहिलेल्या संस्था या सगळ्यांच्याबद्दल जे काम केलेलं ते तुम्हाला माहिती आहे. वेळेच्या अभावी मी अधिक बोलून आपला वेळ घेत नाही. मला माहिती आहे की जेवणाची वेळ झालेली आहे, प्रफुल्लभाईंनी पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे, त्यामुळं मी या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर मांडून आपल्याला हात जोडून एकच विनंती करतो की या वेळेला आपण जी आपली महायुती आहे त्या महायुतीचे उमेदवार म्हणून माननीय शिवाजीराव आढळरावांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि ते विजयी करण्यासाठी प्रत्येकाने कष्ट घ्या. पण तुम्हाला मला दुसरं एक सांगायचं आहे की निवडणूक सोपी जरी असली तरी ती सहजपणाने घेऊ नका. त्याच्यामध्ये आपल्याला खूप कष्ट करावे लागतील. अजून माझं आणि शिवाजीरावांचं रोज बोलणं या विषयावर होत असतं, त्यामुळे आपल्याला प्रत्येकाला आता जुनी पद्धत सोडून गावात वाडीत जाऊन कोण नाराज आहे, कोण कसं आहे, हे दुरुस्त करण्याच्या संदर्भामध्ये आपण प्रयत्न करा. कदाचित मला परवा दिवशी आणखीन काही तपासण्या करण्यासाठी मुंबईला जावं लागेल, त्यामुळे एक दिवसाचंच काम आहे, त्यामुळं बाकीच्यांनी काही घाबरून जायचं काही कारण नाही. तर आपण सगळ्यांनी मी जी विनंती करतो त्याबद्दल आपण चांगलं काम करावं. पुन्हा एकदा प्रफुल्लभाई आपण या ठिकाणी आलात, अतुल शेठ आले, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.